राज्यातल्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, खातेवाटप झालं आणि आता पालकमंत्री पदांच्या वाटपासाठी रस्सीखेच सुरू आहे. त्याचवेळी विधान परिषदेच्या अकरा रिक्त जागांवर कोणाची वर्णी लागू शकते याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. चला, त्या जागांचं गणित आणि संभाव्य उमेदवार यावर एक नजर टाकूया. सुरुवात करूया या रिक्त जागांच्या गणितानं. विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या विधान परिषदेच्या सहा सदस्यांची जागा आता रिक्त झाली. यामध्ये भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड, प्रवीण दटके, शिवसेनेचे आमशा पाडवी आणि अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांचा समावेश आहे. याशिवाय राज्यपाल नियुक्त बारा जागांपैकी पाच जागा अजूनही रिक्त आहेत. यापैकी भाजपच्या संभाव्य उमेदवारांची नावं चर्चेत आहेत ती अशी: राम सातपुते, जे की सोलापूरमधून पराभूत झालेले पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले ते नेते आहेत. यानंतर गोपाल शेट्टी, जे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार राहिलेले आहेत. बंडखोरी रोखल्याचा फडणवीसांचा शब्द त्यांच्या मागे. पुण्यातील इच्छुक नेते असलेले श्रीनाथ भिमाले, संजय काकडे, धीरज घाटे आणि जगदीश मुळीक यांचीही नावं सध्या विधान परिषदेसाठी चर्चेत आहेत. लिंगायत मतदारसंघातील प्रभावी नेते असलेले बसवराज पाटील आणि ओबीसी आरक्षणासाठी चर्चेत असलेले लक्ष्मण हाके यांनाही संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे शिंदे गटातली नावं पाहायची झाली तर सदा सरवणकर, जे मुंबईतील माहीम मतदारसंघातील प्रभावी नेते. त्यानंतर विनोद पाटील आणि यामिनी जाधव यांनाही शिंदे गटातून संधी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर तिसरीकडे अजित पवार गटातील काही नावं चर्चित आहेत. त्यापैकी डॉक्टर योगेश क्षीरसागर, जे बीडमधील माजी आमदार राहिले, त्यानंतर संजय काका पाटील, जे सांगलीतील प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात आणि यशवंत माने, जे इंदापूरमधील महत्वाच्या नेत्यांपैकी एक मानले जातात. तर राज्याच्या विधान परिषदेच्या अकरा रिक्त जागांवर कोणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटातील महत्वाची नावं ही सत्ता संतुलनासाठी महत्वाची ठरणार आहेत. या निर्णयावर पुढील राजकीय समीकरणं ठरणार आहेत आणि त्याचा राज्याच्या राजकारणावर मोठा प्रभाव दिसणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच महत्त्वाचे विषय घेऊन लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत आमच्या Civic Mirrorच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.